नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी Kalyan इथे एका तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आले आणि तिची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि याचसाठी आता Kalyan कोर्टाबाहेर नागरिकांनी आंदोलन सुद्धा छेडलेलं आहे. नागरिकांनी हातात बॅनर घेऊन लवकरात लवकर या तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करणाऱ्या विशाल गवळीला फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. त्यासोबतच त्याला या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं होतं, म्हणजे ज्यांनी पत्नी साक्षी किंवा मग रिक्षा चालक किंवा आणखी इतर जी मंडळी आहेत त्यांना सुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी Kalyan न्यायालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.
आज जो तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून आणि त्याची हत्या करण्यात आलेली आहे, त्याकरता तो आरोपी विशाल गवळीला त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक मध्ये हे जे मॅटर घेण्यात येत आहे ते तीन महिन्याच्या आत हे मॅटर संपून त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. व आणि त्याच्याकरता जे डॉक्टरांनी याच्या अगोदर तो मनोरुग्ण म्हणून सर्टिफिकेट घेऊन जो बाहेर पडलेला होता त्याला जामीन मिळालेलं होतं, तर त्याच्यामध्ये डॉक्टर आणि त्याला जे मदत करणारी जी लोक, त्याची बायको, रिक्षावाला आणि इतर कोणी असतील, या सर्वांना शिक्षा मिळाल्या पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.